नमस्कार, मी दत्ता शांताराम मोरे, Thanyacha Raja Govinda pathakाचा जुना बाळगोपाळ. गेल्या अठ्ठावीस वर्षापूर्वी आम्ही गोविंदा पथक ज्यावेळेस चालू झालं, धर्मवीर दिघे साहेब आनंद दिघे हयात असताना आम्ही जे बालगोपाळ उत्साहाने थर लावत होतो, एन्जॉय करत होतो, मजा करत होतो. आज तोही उत्सव आज अठ्ठावीस वर्षानंतर पुन्हा चालू आहे. चौदा ऑगस्ट रोजी परवा काल मला वाटतं आठ थराची सही सलामत सलामी देणारा Thanyacha Raja Govinda pathak. आणि गेल्या अठ्ठावीस वर्षापूर्वी सात थर लावून मुंबईवाल्यांबरोबर कॉम्पिटिशन करणारा हा ठाण्याचा राजा हा पहिला गोविंदा पथक, एका हंडीची दोन हंडी करायला लावणारा भाग हा Thanyacha Raja Govinda pathak. आणि हा Thanyacha Raja Govinda pathak नसून ठाण्याचा राजाचं नाव हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दिलेलं हा ठाण्याचा राजा नाव आहे. आणि हा नाव ही युवा पिढी, नवीन पिढी एवढा उत्साहाने पुढे नेते, चालवते, याचा आम्हाला एवढा अभिमान आहे की सांगावं तेवढा आम्हाला कमी आहे. खरोखर आमचे बालगोपाल उत्साही आहेत. आठ काय नऊ काय दहा थर जय जवानांच्या बरोबर खांद्याला खांदा देतील अशा अशा अपेक्षा आम्हाला ठाण्याचा राजा युवा पिढीकडून खूप आहे. जय हिंद.